तब्बल पाचशे विद्यार्थ्यांच्या मानवी साखळीतून साकारला मतदान करा हा शब्द. कराड तालुक्यातील वाघावच्या अण्णाजी पवार विद्यालयात स्वीप पथकाच्या माध्यमातून उपक्रम. विद्यालयात मतदान जागृतीसाठी विविध उपक्रमांचे आयोजन. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कराड तालुक्यातील वाघाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात तब्बल पाचशे विद्यार्थ्यांच्या मानवी साखळीतून मतदान करा हा शब्द साकारून मतदान जागृती करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रांताधिकारी अतुल मेहत्रे, तहसीलदार कल्पना ढवळे, गटविकास अधिकारी प्रताप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्वीप पथकाचे सुनील परीट यांच्या संकल्पनेतून पाचशे विद्यार्थ्यांच्या मानवी साखळीच्या माध्यमातून मतदान करा हा शब्द साकारण्यात आला. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह कराड तालुका स्वीप पथकाच्या नोडल अधिकारी प्रतिभा लोंढे, सुनील परीट, महेंद्र भोसले, आनंदराव जानुगडे, ऋषिकेश पोटे, गोविंद पवार, प्रदीप बंडगर यांची यावेळी उपस्थिती होती. अण्णाजी पवार विद्यालयाच्या मैदानात साकारलेल्या मतदान करा या शब्दाच्या सादरीकरणासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना मतदान करण्यासाठी प्रवृत्त करावे असे आवाहन यावेळी स्वीप पथकाच्या माध्यमातून करण्यात आले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.